राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा सरचिटणीसपदी राष्ट्रवादी निष्ठावंत कार्यकर्ते दासराव पुयड यांची निवड झाली आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर यांच्या हस्ते त्यांना नुकतेच एका कार्यक्रमात नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून नांदेड जिल्ह्यात एक निष्ठावान व आक्रमक कार्यकर्ता म्हणून दासराव पुयड यांची ओळख आहे. यापूर्वीही त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये विविध पदावर काम करून पक्षाच्या अडचणीच्या काळात पक्षासोबत निष्ठेने काम केले आहे. सर्वसामान्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन, मोर्चे शिवाय सामाजिक बांधिलकी जोपासत रक्तदान शिबिर असे विविध उपक्रम राबवून दासराव पुयड यांनी जिल्ह्याच्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर यांनी पुयड यांच्यावर जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवली आहे. अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार आगामी काळात पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून पक्षवाढीसाठी काम करू, असे दासराव पुयड यांनी सांगितले.